महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजा भवानी, देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे देशभक्त क्रांतीवीर आणि शहीद जवानांना शाही मानाचा मुजरा करून शाहीर Adhiraj jagdale आपल्यासमोर सादर करत आहेत शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूचे गातो गुणगान
शिवप्रभूचे गातो गुणगान, शिवप्रभूचे गातो गुणगान.
आधी नमन भारत मातेला, आधी नमन भारत मातेला, क्रांतीवीराला, वीर जवानाला, वीर पुरुषाला, लातूर जिल्हा लातूर तालुक्याला, मुक्कामी दयानंद कॉलेजाला शाहिराने साद करवला, पूर्ण चढून शाहिरी चालाला, शाहीर जगदाळे गातो पवड्यावरती.
शाहीर जगदाळे गातो पोवाड्यावरती, शाहीर जगदाळे गातो पोवाड्यावरती.
सतराव्या शतकाचा प्रारंभ होताच पाच सुलतानी शाया महाराष्ट्राच्या डोक्यावर थया थया नाचू लागल्या. मुघली घोड्यांच्या टापाखाली महाराष्ट्राची भूमी चिरडून जाऊ लागली. युवरांचा अन्याय अत्याचार वाढला होता. त्यातच जिजाऊ साहेबांनी आई जगदंबेला साकडं घातलं. बेल भंडार उधळला गेला. आई राजा आमचा गावा गोंधळ नवा सुख
तुळजापूरची आई भवानी गोंधळाला यावो, कोल्हापूरची महालक्ष्मी गोंधळाला यावो.
जेजुरीच्या खंडेराया जागराला या हो, जागराला या हो, तुम्ही गोंधळाला या हो.
आई राजा.
अखेर आई जगदंबे आणि शिवाईच्या कृपेने एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी जिजाऊ साहेबांच्या पोटी एका तेजपुंज बालकाचा जन्म झाला. ही बातमी महाराष्ट्राच्या मनामनात आणि सह्याद्रीच्या कणाकणात जाऊन पोचली आणि सगळ्यांच्या मुखावर एकच वाक्य होतं, किसके पेट से पाप पैदा हुआ था तो किसके पेट से सांप पैदा हुआ था, किसके पेट से पाप पैदा हुआ था तो किसके पेट से सांप पैदा हुआ था. जिजाऊ ऐसी माँ थी यारो जिसके पेट से बापों का भी बाप पैदा हुआ था.
शिवनेरीवर आया बया गोळा झाल्या आणि पाळण्याच्या सुमधुर सुरांनी शिवनेरी मोहरून गेला. पहिल्या दिवशी पहिला प्रकार
महाराजा
आणि अत्याचार.
शिवबा जन्मले घेऊन बाळ जुबाळ दुर्वे शिवबा जन्मले घेऊन बाळ जुबाळ दुर्वे.
अहो शिवबा आता लहानाचे मोठे होऊ लागले बर का. मग जिजाऊ साहेबांनी त्यांच्यावर अत्यंत चांगले संस्कार केले होते. अहो आपले शिवबा मर्दानी खेळ खेळायचे, तलवारबाजी, दांडपट्टा, भालाफेक आणि असे खेळ खेळत ते लुडुपुडीच्या लढाया करू लागले. आणि वयाच्या सोळाच वर्षी त्यांनी काय केलंय?
काय केले?
मावळे घेतले आपल्या सोबतीला, निघाली स्वारी रायरेश्वराला, केला अभिषेक रक्ताने महादेवाला, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याला.
बरोबर आहे. गिरनार गाठी गिरनार गाठी.
हिंदवी स्वराज्याची शपथ घेऊन जेव्हा राजे मंदिराच्या पायऱ्या उतरत होते तेव्हा तो दिसला समोर रोहिडेश्वर किल्ला. राजे मावळ्यांना म्हणाले, मावळ्यांनो, उद्याच आपण रोहिडेश्वरावर हिंदवी स्वराज्याचे पहिले तोरण बांधू. सारे मावळे उत्साहाने हो म्हणाले. आणि पुढच्या दिवशी काय झाले?
काय झाले?
राजे निघाले रोहिडेश्वराला, स्वराज्याचे तोरण बांधण्याला. कुणी मिकाव्याने केला हल्ला, किल्लेदाराला गिरफ्तार केला.
माझा राजा माझा
अशा प्रकारे शिवबांनी रोहिडेश्वरावर हिंदवी स्वराज्याचे पहिले तोरण बांधले. म्हणूनच त्या किल्ल्याचे नाव तोरणा असे पडले. पुढे चलून शिवरायांच्या कर्तृत्वाचा डंका हा भारतभर दुमदुमत होता. शेकडो गडकोटांचे तर सहस्रावधीचे सेनेचे ते स्वामी झाले होते. पण एवढे राजांची निर्मिती करून सुद्धा त्यांचे राज्याभिषेक झाला नव्हता. आणि यासाठी हिंदवी स्वराज्याच्या स्थापनासाठी राजांनी राज्याभिषेक करून घेण्याचा घोषणा केली आणि गड ठरला तो होता दुर्ग दुर्ग दुर्गेश्वर रायगड. गागा भटांना आमंत्रित केले, गागा भटांना आमंत्रित केले,
गागा भटांना आमंत्रित केले,
सुवर्ण सिंहासन घडू लागले,
सिंहासन घडू लागले.
रायगडाला आले सगळे जे देशोदेशांचे प्रतिनिधी आले, प्रतिनिधी आले.
हे काय झाले? आले प्रतिनिधी आले.
प्रतिदिनी आले, प्रतिदिनी आले.
अहो, शिवबांनी पांढरं शुभ्र वस्त्र परिधान केले होते. पंचधातूंची तुला करून त्यांचे दान धर्म करण्यात आले. पंचामृत, सप्त नद्या तर समुद्राच्या पाण्याने राजांना अभिषेक घालण्यात आले. एक भव्य चोथरा निर्माण करण्यात आला आणि त्यावर बसवले होते बत्तीस मनाचे सुवर्ण सिंहासन. राजे आता त्या चोथऱ्यावर चढतायत आणि प्रत्येक पायरीवर त्यांना तो गमावलेला मावळा आठवतोय, ज्यांच्यामुळे हे सुवर्ण सिंहासन घडले होते. आता मात्र मंत्रपठन सुरू झाले. हो
सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्षा सहस्रपात् शम्भो.
सनई चौघड्यांचे सूर निनादू लागले आणि त्यातच काका भट्टांनी एक सुवर्ण छत्र राजांच्या डोक्यावर ठेवला आणि तो फारसा कडकडाट सुरू झाला आणि लहरांचा डफ खनांगलं. आता राजा छत्रपती झाले. राजा छत्रपती झाले, शिवशक सुरू झाले, शिवरायांना काढले,
शिवराई नामे काढले, शिवराई नामे काढले.
अष्टप्रधान मंडळ स्थापले रुधिराचे. राजे होते ईश्वर अवतारी, त्यांनी जन्म घेतला या भुवरी, मोगलांच्या छाताडावरी पाय रोवुनी राजा मचा बसला सिंहासनावरी.
राजकोष मराठी भरी आनंद माये ध्वज फडके भगवा केसरी.
राजे बसले सिंहासनावरी, राजा आले लोक कल्याणकारी. राजे बसले सिंहासनावरी, राजा आले लोक कल्याणकारी.
राजे बसले सिंहासनावरी, राजे आले लोक.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज शिवछत्रपती Shivajimaharaj की. धन्यवाद.